तर हे बघा पोरगी रडायला लागली. तिला मम्मीची आठवण यायला लागली काय? काय व्हायला लागलं? नाही का? मम्मीच नाही का आठवण येत? नाही का? दीदी खवळी दीदी खोड केली काय? ए दीदी कशाला खोड करते ग?
तिला मी ढकलून देते
ती सर माग गणेश काय करतोय बघू दे. काय बनवतोय रे गणेश?
चिमणी
किती वेळ झालं चिमणी बनवतोय या? दोन तास झालं पोरग चिमणी बनवतोय पण त्याला काय बनवा नाही.
चिमणी गेली चिमणाकड गेली
गेली का? मग तू कशाला बघत तू कशाला बनवत बसलाय मग आता?
म्हणलं आता ती माघारी येस तर बनवत बसावं
तर गणेश लागलाय कसली चिमणी बनवायला. आणि चिमणी उडती का नाही बघायसाठी एवढी सगळी आम्ही बसलो इथं बाहेर येऊन. होय दाद्या?
ए, ए, ते भाऊला दिसत भाऊ
दाद्या आमच्या दादाचा व्हिडिओ कसला भारी येतो. फेसबुकवर माणसं बघतील तुझा व्हिडिओ सुद्धा. काय म्हणतो रे तू व्हिडिओ मध्ये? म्हणून दाव घे.
चांगला बोले
नाही ती नाही त्यानं काढलं होते. कुठे गेला दाद्या? दाद्या म्हण र. म्हण की.
नाद करायचा नाही कॉपी करायची नाही
नाही कॉपी करायची
लाजाय लागलंय तिले.
नाद करायचा नाही कॉपी करायची नाही
फेसबुकवर फेसबुकवर टाकतय की पण ती म्हणा नाही आता होय. <laughs> गेलं पळून लाजून. तर हे बघा कशी उभा राहिली या.
गंगूबाई आणि रेणुकाबाई
की रेणुका. हाय करते. दाद्या म्हण की अरे.
म्हण की दाद्या
हाय
दाद्या म्हणा नाही. दीदी तिची वे तू म्हण. आ म्हण की.
आमची झिंपे म्हणती बघा आता जाग झिंपे
म्हण.
काय
म्हणायचं अं, काय ग?
दाद्या काय म्हणत होता? काय म्हणत होता रे दाद्या तू?
नाद करायचा नाही कॉपी करायची नाही चल म्हण आणि शेवटीला येऊ म्हणायचं हा, म्हण
हा नात करायचा नाही कॉपी करायची नाही.
नाद करायचा नाही कॉपी करायची नाही you you
करायचा नाही कॉपी करायची नाही
दाद्या भारी म्हणला होता पण दाद्या आमचा लाजायला लागला दाद्या बसला माग जाऊन.
bye bye
Bye bye.
bye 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 tata चू बाय आम्हाला लय लाईक करा
Tata good bye
झालं
आतमधनं तोंड पण दिसत नाही बाहेर ती येऊन म्हणायला लागतं लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.
like करा शेअर करा
लाईक करा शेअर करा कमेंट करा
कमेंट करा. हा बरोबर आहे हे बरोबर आहे.
सबस्क्राईब करा कमेंट करा
कमेंट करा लाईक करा
जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ बघत जावा आम्हाला सपोर्ट करा
तर दीदीचा व्हिडिओ सगळीच बघते ती. माणसाची कमेंट आली तर दीदीनं शंकरपाळ्या केलेल्या खायला येऊ का म्हणून.
लाईक करा बाय बाय टाटा
दीदीनं काय परत रिप्लाय दिला नाही.
दिके अगं या म्हण खायला संपल्यावर संपल्यावर तर मित्रांनो पुढच्या दिवाळीला तुम्हाला नक्की बोलवती
संपून गेले आता. करंजा खायला काय? शंकरपाळ्या खायला.
शंकरपाळी खायला
तर बघा दिव्या बोलवती पुढच्या वर्षी.
तुम्ही वाट बघायची का तुम्हाला दिवाळीची
पुढल्या वर्षीची वाट बघायची.
बघ की काय तर
पुढल्या वर्षीची वाट बघायची.
हा पुढल्या वर्षीची वाट वाट बघायची.
हे आमचा दाद्या लय भारी म्हणते पण ती काय लाजायला लागले पुरगले.
मन तिला का दाद्या मार खायचा आहे काय?
पुष्पा
पुष्पा झुकेगा नाही साला
ही
साला
कुठे गेला
श्रीवल्ली आहे श्रीवल्ली श्रीवल्ली तेरी झलक शरफी
तिसरी वल्ली
तर बाय बाय.
श्रीवल्ली श्रीवल्ली मुतली.
bye
Bye.
bye bye hello good bye.
Good bye Srivalli तुझी.